नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य कांसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, सचिन दादाच्या गावी आलेलो आहे गायमुखी पन्हेळीला. आणि मित्रांनो, गावची पारंपरिक शिवजयंती कशा प्रकारे साजरी केली जाते तर हे पाहण्यासाठी मी आज आलेलो आहे. तर सचिन दादा, काय सांगशील?
हा shivjayanti म्हणजे आपला सगळ्याचा सण, महाराजांचा जन्मदिवस म्हणजे आपण प्रत्येकाने तो जल्लोषात साजरा केला पाहिजे.
हो,
माझ्या गावचं वैशिष्ट्य असे आहे की आमचं गाव ग्रामस्थ मंडळ आणि आमचं बौद्धजन सेवा संघ असे दोन मंडळ मिळून संयुक्तरित्या ही जयंती आम्ही साजरी करत असतो.
हां, ओके ओके
हा नवीन प्रयोग आम्ही चालू केलेला आहे. मला वाटतं आमच्या तालुक्यात तरी असा अजून कुठेच नाही की ग्रामस्थ मंडळ आणि बौद्धजन मंडळ सेवा हा साजरा करतात.
ओके
तर खूप भारी असतो हा सगळा आजचा दिवस. दुसरी गोष्ट, विविध कार्यक्रम असतात, मान्यवरांचं व्याख्यान वगैरे आपण बोलवतो, ज्यांनाकडून महाराजांचा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचल. पोवाडे वगैरे गायन असतात. त्याच्यानंतर खार खास आकर्षण असतं ते म्हणजे पालखी सोहळा. पालखी सोहळा बघण्यासारखा असतं, तुला देखील मजा येणार आहे, तर भारी होणार आहे आज.
ओके, हो, नक्कीच नक्कीच. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर चला मित्रांनो, जास्तीत जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो काल रात्रीपासून सगळी तयारी वगैरे सुरू केली माहिती आहे. इकडे पूर्ण रांगोळी काढली तिथपर्यंत,
आणि पता
पताका वगैरे बघा वरती लावलेले आहेत. तिकडे वाजता आवाज येत असेल, तिकडे समोरच आहे सभागृह, तर तिकडेच कार्यक्रम होणार आहे.
शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
त्याचप्रमाणे मी आमच्या गावचे सुपुत्र सचिन पालकर यांना विनंती करेन की त्यांनी, त्याचप्रमाणे महिला सचिव रत्नताई चोरगे रत्नताई चोरगे त्यांनी स्टेजसमोर यायचं आहे. त्यांचं स्वागत त्यांचं स्वागत सविताई तुकाराम जाधव या त्यांचा सत्कार करतील.
तर मित्रांनो, आत्ताच सत्कार समारंभ झाला. सो इकडे आपल्याला सत्कारसुद्धा मिळालेला आहे आणि आता व्याख्यान चालू आहे. पाठीमागे ऐकत असाल व्याख्यान चालू आहे. व्याख्यान झाल्याच्यानंतर जेवण असणार आहे आणि जेवण झाल्याच्या नंतर लालूबाच्या ठोक्यावर पालखीची मिरवणूक काढली जाते. तर खूप इंटरेस्टिंग असणार आहे व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आत्ता संध्याकाळ झालेली आहे आणि निघालेली आहे पालखी. तो पालखीची मिरवणूक निघालेली आहे मस्तपैकी. खालूबाच्या ठोक्यावर पालखीची खालूबाच्या ठोक्यावर कशा प्रकारे पालखी नेली जाते, खालूबाजा कसा वाजवला जातो, तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर चला, इकडे आता पालखी आलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो आता पालखी आलेली आहे, आता थोड्या वेळात आता पूर्ण आता गाव वगैरे फिरेल वगैरे आणि त्यानंतरला परत अ, टेकडीवर जाईल ना.
हा,
तर इकडे आपला अनिकेत भाऊ आहे, अनिकेतचं अनिकेतचं चॅनल आहे अनिकेत ब्लॉग, अतरंगी अनिकेत.
जय शिवराय. अतरंगी अनिकेत.
तर चॅनलला नक्की जाऊन व्हिजिट करा. चॅनलवर व्हिडिओ खूप मस्त मस्त व्हिडिओ टाकतो अनिकेत. आणि बाकी सचिन दा,
ऍक्च्युली आम्हाला मुंबईला निघायचं आहे, त्याच्यामुळे लवकर व्हिडिओचा एंड करतोय आम्ही. अजून पालखीला पूर्ण गावभर फिरणार आहे.
हा
हे बघा, जल्लोष बघा.
आम- आम्ही आम्ही कोकणातली माणसं, आम्ही कोकणात थांबतोय, मुंबईला निघताय.
अजून बराच आहे.
जावा जावा बाई.
बाय. तो चला मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून बघा. चॅनल नसाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता परत भेटेल नवीन नवीन व्हिडिओमध्ये.